Navri Mile Hitlerla मालिकेत अंतराचा वाढदिवस साजरा होणार आहे. एजेसाठी हा दिवस खूप खास आहे. लीला एका मिशनमध्ये इतकी गुंतली आहे की चोवीस तास तिच्या डोक्यात फक्त तोच विषय चालू आहे, तो म्हणजे अंतराचा मृत्यू कसा झाला आणि त्यामागचा सूत्रधार कोण आहे. सध्या तरी किशोरमुळे शंकेची सुई एजेवरच आहे. लीलाला पुरावे शोधण्यासाठी किशोरकडून सतत फोनवरून दबाव येत आहे. लीला पुरावा शोधण्यासाठी अंतराच्या कपाटाजवळ जाते आणि तेवढ्यात एजे तिला पाहतो आणि तिच्यावर रागावतो. एजेकडे एक अनमोल लॉकेट आहे ज्यात त्याचा आणि अंतराचा फोटो आहे आणि एजे ते फक्त अंतराच्या वाढदिवसालाच बाहेर काढतो. पण श्वेता अंतराच्या फोटोच्या जागी त्या लॉकेटमध्ये लीलाचा फोटो लावते आणि जेव्हा ते लॉकेट एजेच्या हातात येतं तेव्हा तो भयंकर चिडतो आणि लीलाला शिक्षा द्यायचं ठरवतो. आता लीलाला एजेकडून काय शिक्षा मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इकडे एजेला त्याच्या व्यावसायिक भागीदाराकडून रात्रीच्या जेवणाचं आमंत्रण मिळालं आहे आणि त्याला लीलासोबत तिथे जायचं आहे. किशोरही त्यांच्या मागे जातो, पण आता तिथे अपघात होण्यापासून तो लीलाला वाचवू शकेल का आणि काय आहे अंतराच्या मृत्यूमागचं सत्य? किशोर त्याच्या प्लॅनमध्ये यशस्वी होतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.